Hello.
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 आता मी गावच्या मंदिराजवळ आलोय. इथे आमची जत्रा होते, 10-12 पालखी असतात.
ओके.
सुकाई देवी ही यजमान देवी असते.
अशा प्रकारे पप्पा कापत आहेत फणस.
यांच्याकडे कुठे आमच्याकडे आटलं म्हणतात.
आटला बोलतात. ए राहिली राहिली, उभी राहिली, उभी राहिली, उभी.
ते पडला.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तशी आता गुड आफ्टरनून व्हायला आली आहे and welcome back to our channel Harshada Divesh vlogs. So तुम्ही अजून आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता जाऊन सबस्क्राईब करा, आमचे व्लॉग्स लाईक करा आणि आमची जी कोकण सिरीज आहे ती नक्की बघा. आम्ही लोक खूप फिरलो आहे, म्हणजे आमच्याच गावी आलो आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. Where is my husband? बोल.
हॅलो.
अरे इकडे बघ. हां बोल. हॅलो बोल.
Hello.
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 तर आम्ही आता चाललेलो आहे मंदिरामध्ये, सुकाई देवीच्या मंदिरामध्ये. तर लास्ट टाइम पण मी तुम्हाला माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये जेव्हा आम्ही लग्नानंतर पहिल्यांदा गावी आलेलो.
आता कियान.
काय कियान?
आता कियान आलो करते.
ये इकडे, आपण बोलूया.
आता तू का हॅलो.
ये इकडे ये ना. लग्नानंतर आम्ही जेव्हा पहिल्यांदा गावी आलेलो तेव्हा आम्ही मंदिरात गेलेलो, तर तुम्ही तेव्हा तिकडे बघितलं असेल.
हॅलो.
आणि आता आम्ही परत चाललो आहे. आता जीजू, दीदी, कियान, अनय सगळी लोक आलेली आहेत. आम्ही सगळी लोक आता एकत्र चाललोय मंदिरामध्ये. आणि
आणि मी बाकी टोपी घातले.
ए तिकडे आमचा अनय रेडी आहे, दीदी पण रेडी आहे. इकडे जीजू गाडीमध्ये बसून रेडी आहेत, गाडी चालू करून बसले तर तिकडे कंटाळा आला सगळ्यांना. हॅलो, दिसतोय का? दिसेलच दिसेलच.
हॅलो.
आले माझी सोनू. मी चष्मा घातला त्यामुळे मला आता तो ओळखत नाही आहे. सो आता मंदिरात जाऊन तुम्हाला दाखवतो परत एकदा आमचं मंदिर. सो भेटूया.
आता आम्ही गावच्या मंदिराजवळ आलोय. सुकाई देवीचं मंदिर आहे.
श्रीदेवी सुकाई मंदिर.
आणि आम्ही आता नारळ देऊ मंदिरामध्ये.
12 कोंडाचं मंदिर आहे. 12 कोंड म्हणजे 12 वाडा मोठं आहे.
कोंड म्हणजे
एकूण आमच्या गावची 3 मंदिर आहेत, 3 जत्रा होतात. 2 मंदिरं, 3 जत्रा.
त्यातली एक जत्रा इकडे होते,
एक जत्रा इथे आणि एक आता आपण मागे होम लागतो ती इथे.
सानेवर होते. आता ती जत्रा झाली ना सानी गावीला, ती इथे झालेली. इथे सगळ्या पालख्या आहेत सगळ्या आणि एकमेकांना भेटवतात सगळ्या पालख्यांना लाईन मध्ये.
पहिले इथे बसवतात सर्व पालख्याच्या, नंतर मंदिराच्या
आपण
नाही घरी आलो होता ना.
आता पण घरी पण घरी टायगर आलाय.
लायन बाबा ते घरी आलो होता ना.
घरी लायन नाही, घरी टायगर आहे.
हे तो टायगर आहे, हा लायन आहे. हात लाव मग तो जाईल.
हात तर लाव. काय ना काय ना, पाया पड, पाया पड लायनच्या पाया पड.
लायनला टायगर घाबरतो.
नमो कर नमो, आम्हाला खाऊ नको. हा
बघ काय करतोय, काय करतोय.
गुड बॉय, गुड बॉय तो.
काय रे त्याला सतवता तुम्ही? हा
बिचारा
बाबलू, ए बाबल्या.
झोपला की काय? बाबले शांत झालाय. चला. तर आता पप्पा तिकडे पूजा करतायत, तोपर्यंत आम्ही थांबलोय आणि मग नारळ देताना आम्ही पण जाऊ पुढे. सो खूप म्हणजे आम्ही तर येऊन गेलोय आता हल्लीच मंदिरामध्ये. आपण जेव्हा शिमग्याला आलेलो तेव्हा आलेलो मंदिरात, भेटलेला time? I don't think so. शिमग्याला नाही, I think आम्ही त्याच्या आधी आलेलो ना तेव्हा मंदिरामध्ये येऊन गेलोय, त्यानंतर आता आलोय. सो हे मंदिर असं खूप स्पेशल आहे ॲटलिस्ट माझ्यासाठी तरी, कारण की ऑफकोर्स लहानपणीपासूनच्या खूप साऱ्या आठवणी आहेत इकडच्या. आम्ही लोक यायचो दरवर्षी गावी आलो तर, म्हणजे असं असतं की वर्षातून एकदा तरी आम्ही ऑफकोर्स नारळ देतो देवीला. सो आम्ही जेव्हा जेव्हा गावी येतो तेव्हा तेव्हा मंदिरामध्ये सुकाई देवीच्या तर येतोच येतो. दत्ताचं मंदिर तर आमच्या बाजूलाच आहे, सो नो डाऊट. पण इकडे पण आम्ही न चुकता यायला ट्राय करतो. सो खूप आठवणी आहेत इथे खेळायचं वगैरे, फोटोज वगैरे, इतकी इतकी मस्ती केली आहे ह्या पूर्ण परिसरामध्ये. सो ऑफकोर्स खूप जवळच आहे ह्या सगळ्या गोष्टी. सो आता जाऊया आपण आतमध्ये, नारळ देऊया, पाया पडूया. फोटोग्राफर आहे आमच्याकडे नवीन ब्लॉगर कियन वेटा. काय नाही, काय नाही, हळूहळू.
काय नाही होत, काय नाही. हा बस, चल. संपलं संपलं, चलो तू पण नमो करा. खाली वा, खाली वा, खाली वा. ओके.
3 जोरात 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 मार, अगदी मार. हा एक नंबरचा डरपोक आहे पोरगा, सिरियसली खरंच डरपोक आहे. दिस is our सुंदर मंदिर.
इथे आमची जत्रा होते. हे संपूर्ण जत्रा 10-12 पालख्या असतात.
ते सांगितलं मग अशी. ओके.
हां, सुकाई देवी ही यजमान देवी असते आणि बाकी बोलवलेले असतात. मग त्यांच्याही गावी जत्रेला आमची पालखी जाते.
या साईडने असे दुकानं वगैरे लागली असतात, तिथे ऑर्केस्ट्रा होतो या स्टेजवर.
इकडे या स्टेजवर.
यावेळी पण ऑर्केस्ट्रा झाला. आताच नुकतीच जत्रा झालेली आहे.
मारुतीचं मंदिर. आम्ही आलेलो आहे मारुतीच्या मंदिरामध्ये, हनुमान मंदिर वैची. चला आतमध्ये जाऊया. हे पण खूप सुंदर मंदिर आहे. नंतर तुम्हाला बाहेरून दाखवते मी. सध्या आत जाऊन दर्शन घेऊ. जड आहे, जड आहे. आहे आमची पिण्याच्या पाण्याची टाकी. काहीतरी असेल ना खालून त्याला पाहिजे. आणि आम्ही आधी पूर्ण चढायचो या टाकीवर, वरपर्यंत जायचो चढत. अशा प्रकारे पप्पा कापत आहेत फणस.
कापा आहे, कापा याला म्हणतात. फणसाच्या दोन असतात, एक बरका आणि एक कापा. कापा कडक असतो,
आणि बरका बरका तो गिलगिलीत येल्लो कलर, पण मला तोच आवडतो.
गिलगिलीत असतो, तो येलो कलरचा असतो. हा, तो आवडतो, पण बरेच जण रसाळ असतो.
रसाळ असतो ना तो थोडा. हा ह्याच्यामध्ये जास्त रस नसतो.
ह्याच्यामध्ये रस नसतो, खायला हा छान असतो.
गोटे ठेवून द्या, आपण ते उकडवून खाऊ.
हा दिवेशला गोट्या उकडवून खायच्या.
गोटे काय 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 असं असतं ना, इकडे आता गोटे म्हणतात त्यांच्याकडे, यांच्याकडे गोटे, आमच्याकडे आटलं म्हणतात.
आठला बोलतात,
हे शिजवून पण छान लागतं ना आटला.
तेच बोलला तो उकडवून
हां, आणि मीठ वगैरे लावायचं त्याला
भाजून पण चांगले लागतात आणि
आणि भाजून मग उपवासाला वगैरे आमच्याकडे खातात.
शिजव.
भाजून भारी लागतात, फक्त सुकलेला पाहिजे पूर्ण.
हां,
कुठे नाही.
घरी खायला बस.
बस पाट आण
हा त्या दिवशी सारखा नाही, गावकऱ्यांनी दिलेला ना आपल्याला
त्यावेळी ही होती
जत्रेला आलेले ना मी.
ते आपण आंबे काढते वेळी ते संजय आणला वगैरे.
जत्रेला तर पप्पा पण नव्हते.
मी आणि मम्मीला दिलेला, मुंबईला गेलेला.
हां,
एक नंबर होता तो.
दिवेशला आता एक काम दिलं, नारळ काढायचं. बघू आपण त्याचं कौशल्य बघू आपण, त्याला येतात का नारळ काढता ते.
कठीण आहे. नारळ काढायला यायला प्रॉब्लेम नाही, जरा काठी जरा जास्तच मोठी आहे.
<laughs> एवढी वर पोचली पाहिजे ना.
एवढी जर
Plan is failed. ए राहिली राहिली, उभी राहिली, उभी राहिली, उभी राहिली, उभी राहिली.
झाडावर अडकली काय? हां, या झाडावर नको.
जास्त मोठी आहे ती काठी, नारळाच्या झाडापेक्षा पण मोठी.
द्या द्या, मी काढतो.
नाही नाही, जमणार नाही.
का हो? हात पोचत नाही म्हणून म्हटलं.
हात पोचेल, ते हात पोचेल तसं काही नाही. एखादा नारळ मिळाला भीती वाटते अंगावर येईल तिथे.
नाही जरा अंगावर त्या साईडला ते.
थांबा, माझ्या अंगावर आहे.
ना आला ना तर भारी पडतो तो.
वाईट मध्ये कर. एक पडला, अजून घड आहे पूर्ण. हे दोन निघाले एकत्र. निघाले निघाले, काढा.
तर मी अशी इथे भटकते आहे, माझ्यासोबत जिजू आहेत. ह्याच्या मागे एक रिझन आहे. आम्ही एवढी रेडी होऊन निघालेलो जस्ट परशुराम आणि आम्ही बोललेलो जसं जाणार आहे डेरवणला, पण असं झालं की आमच्या दीदी साहेब, दीदी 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 बाई ह्यांचा फोन भेटत नव्हता आणि आम्ही पूर्ण घरात शोधला, कुठे ठेवला काही आठवत नव्हतं. ती बोलते तिने पप्पांकडे दिलेला, पप्पा बोलतायत माझ्याकडे काही नव्हतं. ते दोघांचं त्याच्यावरनं झालं एकदम जोरात. आणि नंतर मग आम्ही शेवटी शोधण्यासाठी बाहेर निघालो. आम्ही कुठे कुठे गेलेलो सकाळी सुकाईदेवीच्या मंदिरात, मारुतीच्या मंदिरात. सो मारुतीच्या मंदिरामध्ये आलो आधी आम्ही, कारण की आम्हाला डाऊट होता की इथे तर नाही राहिला. तर तेवढ्यात ते काका होते, एक नशीब यशवंत बडवडकर काका, ते भेटले. म्हणजे ते आले आम्हाला बघून, कारण की तो फोन तिथेच होता आणि तो कोणीतरी म्हणजे त्या एक काकी होत्या, नशीबवाने त्यांनी तो उचलून ठेवलेला. आले देवेश आणि दीदी, थांबा दाखवते. काय आले तुझं काय बघू जरा तोंड बघू.
कुठे आहे?
फोन हरवल्यानंतर.
अरे यार, मग फोन दाखव पहिला,
अजून आले नाहीत ते घेऊन काका.
चालत
मग त्यांच्याकडे जायचं.
ते बोलले संध्याकाळपर्यंत मिळेल.
येत आहेत ते.
सर सरळ म्हणजे
संध्याकाळ होईल. हा, नेमकंच ते बाहेर गेले, संध्याकाळ होईल.
म्हणजे
म्हणजे येईल पण संध्याकाळी ते ओळखतात ना ते, संध्याकाळी घेऊन येईल.
आता काकांनी त्यांच्याकडे ठेवलेला बोलले, पण ते बाहेर गेले.
येईल ना?
ते बाहेर गेले आहेत.
पहिलं जायचं का तिथून? अर्धा
नाही, एन्जॉयच करू शकली नसती मी. आता ट्रिप मध्ये काय तोंड वाकडे ठेवून राहू का आता?
हा
अर्धा तास आहे इथून.
केवढी खुश झाली ही पोरगी, रडत होती थोड्या वेळापूर्वी.
4:30 वाजणार तिकडे. अर्धा तास, 5, 5:30 रिटर्न यायला.
म्हणजे टोप कोंबडीसारखं.
ठीक आहे ना. हा.
अजून आपलं हे कुठे आहे?